मी सादिक बागवान, सिद्धेश्वर मार्केट यार्डात कांदा आडत व्यापारी आहे. सध्या कांद्याची परिस्थिती टाईट आहे, कारण की कांदा स्टॉक कमी असल्यामुळे कांद्याला बाजार जास्त चढलेला आहे. जास्त म्हणजे सध्या 2 दिवसातच नियंत्रणात आले, कारण की नवीन कांदा सुरू झाल्यामुळे. नाहीतर गेले आठवडे तुमच्या एक्सपोर्टमुळे काय बाजार वाढलेले नाही, माल कमी असल्यामुळे बाजार वाढलेला आहे सध्या. आणि आज नवीन कांदा पण आज 45 रुपये किलोपर्यंत विकला आहे, जुना कांदा 50 रुपये किलोपर्यंत विकलेला आहे. आणि सध्या कांद्याची लागणे स्टॉक कमी असल्यामुळे कांद्याला बाजार जास्त आहे. पुढच्या महिन्यात काय बाजार होईल सांगता येईल नाही, सर्व निसर्गावर आहे.
निर्यात बंदीचा कसा परिणाम आहे आणि आज जवळपास किती कांद्याची आवक झालेली आहे?
नाही, निर्यातबंदीचा परिणाम म्हणजे निर्यातीचं टॅक्स कमी केल्यामुळे बाजार चढला असं काय नाही प्रश्न. कांद्याची स्टॉक कमी आहे. जर अजून नवीन कांदा जर येत नव्हता तर 70 रुपयाच्या आसपास कांद्याची विक्री होण्याची शक्यता जास्त होती.
आज किती आवक झाली?
105 गाडी कांद्याची आवक आहे, म्हणजे कालच्यापेक्षा 10-20 गाडी जास्त आहे.
भविष्यात काय वाढेल?
म्हणजे समजा आता पावसावर आहे, निसर्गावर आहे. समजा नवीन कांद्याची आता लागणे तर आहे भरपूर. आता पाऊस झाला तर कांद्याचं जर नुकसान झालं तर कांद्याचा बाजार टाईट राहील, नाही झाला तर मग नियंत्रित बाजार राहील.